मी आता तुम्हाला एक मजेदार गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे वाऱ्याच्या पाठीला सुटली खाज. अहो, वाऱ्याच्या पाठीला एकदा खाज सुटली. सैरा वैरा पळत सुटला. इतका धावत होता, इतका धावत होता, त्या वाऱ्यामुळे पालापाचोळा उडत होता, केर कचरा उडत होता. लोकांना कळतच नव्हतं कुठलं एवढं वारं सुटलंय. एका पिंपळाच्या झाडाने वाऱ्याला अडवलं आणि म्हणाला, ए काय रे इकडे इकडे पळतोयस? अरे बाबा, माझ्या पाठीला खाज सुटलीये, काय करावं तेच कळत नाहीये, माझा हातही पोचत नाहीये आणि मला काही समजतही नाहीये. एवढंच ना, हे बघ माझ्या पानांमध्ये शिर, हे बघ पानांना कशी टोकं आहेत, त्या टोकांनी आपली पाठ घे खाजवून. वारा शिरला पिंपळाच्या झाडात, पण ती पिंपळाची मऊसूद पानं टोकं असली तरी काय उपयोग, त्यांनी गुदगुल्याच झाल्या त्याला. वारा खो खो हसत बाहेर पडला आणि पिंपळाच्या झाडाला म्हणाला, अरे आधी खाज सुटत होती, आता गुदगुल्या झाल्यात. तसाच गेला पुढे. वारा म्हणाला, आता कुठे जाऊ रे? पिंपळ म्हणाला, त्या उंच डोंगराकडे जा, तिकडे तुझी खाज जरा कमी होईल बहुधा. वारा तिकडे पळत सुटला. तिकडे मोठच्या मोठं बांबूचं बेट होतं. सगळे बांबू ताठ उभे होते. वारं शिरल्या शिरल्या इतके हलायला लागले आणि म्हणाले, अरे काय झालंय तुला? अरे माझ्या पाठीला सुटली खाज आणि त्यात त्या पिंपळाच्या पानांनी केल्यात गुदगुल्या, आता काय करू आणि काय नको असं झालंय. अरे हे बघ, माझ्या अंगावरती अशा फटी फटी आणि छोटी छोटी भोकं भोकं आहेत बघ, त्याच्यामध्ये शिर, त्याच्यामुळे तुझी पाठफण खाजवली जाईल. आणि मग त्या बांबूला असलेल्या भोकातून वारा घुसायला लागला, आत आत शिरून बाहेर पडायला लागला. पण काय म्हणता, त्या भोकातून वारं गेल्यामुळे किंचाळ्यांचे आवाज ऐकायला यायला लागले. सगळीकडे नुसतं सू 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 आवाजच आवाज. वारा तिथून बाहेर पडला. त्या बाळूचं बन इतकं हसत सुटलं, काय हा वारा शिट्ट्याच वाजवत सुटलाय. वारा तिथून बाहेर पडला. आता शिट्ट्या वाजवूनही त्याला दम लागला होता. आता तो आणखीन वर चढला आणि डोंगराच्या पलीकडे गेला. डोंगराच्या पलीकडे खूप फणसाची झाडं होती. त्यांच्या अंगावर मोठे मोठे फणस लटकत होते. फणसाचं झाड गंभीरपणे उभं होतं. गर्द पानांची ती फणसाची झाडं छान उभी होती शांतपणे.
वारं आलेलं बघून ते म्हणाले, ए काय रे इकडे आलायस, पळत सुटलायस सगळीकडे, काय इकडे काम आहे तुझं? अरे बाबा काम कसलं, माझ्या पाठीला खाज सुटलीये. मग तुला कोणी मिळालं नाही खाजवून द्यायला? मिळालं ना, ते पिंपळाचं झाड मिळालं, त्याच्या पानांनी गुदगुल्या केल्या. ते बांबूचं वन मिळालं, त्याच्या फटीतून जाता जाता इतका माझ्या घशातून आवाज यायला लागला, नुसता सगळीकडे सू सू आवाज, माझ्या जाण्यानेच तो आवाज येत होता. खास तर काही थांबलीच नाही आणि शिट्ट्यांमुळे सगळे बांबू हसत सुटले. हे बघ, माझ्या अंगावर हे केवढाले आहेत फणस, चांगले जसे काही ब्रशच. आणि हे बघ, खुळ्यासारखा पळत सुटू नकोस, जरा सावकाश सावकाश त्या फणसांवरून फिर आणि तुझी पाठ घास. पळत सुटलास तर पाठ कशी घासली जाणार? वाऱ्याला ते पटलं आणि मग त्यांनी हळूहळू आपली पाठ त्या फणसांवर घासली. फणसाच्या अंगावर काटे केवढे असतात आणि खरंच त्या काट्यांमुळे त्याची पाठ खाजली गेली. खाज थांबली. वाऱ्याला अगदी बरं वाटलं. तो म्हणाला, खूप छान वाटलं रे, पळून पळून दमून गेलो होतो मी. आणि मग फणस म्हणला, ती बघ खाली आंब्याची राई आहे ना, खूप आंब्याची झाडं आहेत बघ, मस्त सावली आहे आणि छान आंब्याचा वास पण आहे, जा आता तिकडे जाऊन झोप. आणि मग वारा आमराईत जाऊन मस्तपैकी झोपून गेला.